सगळ्यात SC, ST, OBC तिन्ही कॅटेगरीमध्ये काही ठराविक ज्या जाती आहेत, जमाती आहेत, त्या जाती आणि जमातींना राजकीय षडयंत्रानुसार त्यांना डावललं जातं. उदाहरणार्थ ST अनुसूचित जमातीच्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या 45 जमाती, त्याच्या उपजमाती आहेत 182. या 182 जमाती उपजमाती, त्याच्यामध्ये 45 जमाती मूळ मुख्य आहेत. त्या 45 जमातीपैकी 12 ते 14 जमातींना विना सहाय्य प्रमाणपत्र मिळतं आणि वैधता मिळते. उर्वरित 30 ते 32 जमातींना हे शासन षडयंत्रपूर्वक त्या लोकांना प्रमाणपत्र आणि वैधतेपासून वंचित करतं. त्यामुळे हा समाज विकासाच्या मार्गावर जाऊ शकत नाही, शिक्षण पूर्ण करू शकत नाही, कुठं नोकरी व्यवसाय पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे ते आज बेरोजगार झालेले आहेत आणि देशोधडीला लागलेले आहेत. या लोकांना STच्या झाले, SCच्याही काही लोकांना हा त्रास होतोय. याच्यामध्ये DTNTच्या लोकांना काही लोकांना त्रास होतोय की काही लोक या भागात नाहीये, त्या भागात आहे, त्या भागात नाही, या भागात आहे, अशा प्रकारे त्यांच्यावर सुद्धा क्षेत्रीय बंधनाचा जो त्यांच्यावर आरोप केला जातो तो त्यांच्यामध्ये सुद्धा ST मध्ये जास्त आहे क्षेत्रीय बंधनाचा. क्षेत्रीय बंधनाचा कायदा जो आहे 1976ला क्षेत्रीय बंधन उठवलेला असताना सुद्धा हे लोक षडयंत्र करून तिकडचे लोक ST मध्ये येत नाही, इकडचे येतात, अशा पद्धतीने त्यांनी जे आहे षडयंत्र रचलेलं आहे ते आम्हाला मोडून काढायचं आहे. आणि आम्ही या लोकराज्य पार्टीच्या माध्यमातून सगळे मिळून ते षडयंत्र निश्चितपणे मोडून काढण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला त्यांना हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करू, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. 6500 कोटी रुपयाचा घोटाळा आदिवासी मंत्रालय विभागाने अमरावती विभागामधल्या लोकांना आणि काही दुसऱ्या विभागाच्या लोकांना STच्या नावाखाली ज्या योजना दिल्या जातात त्याच्या अनुषंगाने तक्रारी आल्या. गायकवाड समिती गठीत झाली. रिटायर्ड जज हे त्याचे अध्यक्ष होते गायकवाड साहेब. त्यांचा सविस्तर असा अहवाल आल्यानंतर 6500 कोटी त्यांनी भ्रष्ट अधिकारी आणि जे मंत्री, आमदार, खासदार जे आहेत त्यांनी ते गिळंकृत केले. हे सुद्धा प्रकरण आहे. असे शेकडो प्रकरण आहेत की ते आम्ही कोर्टात जाऊन सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचं हे झालेलं नाही, प्रोटेक्शन केलेलं आहे त्यांना. तर तो घोटाळा आम्ही निश्चितच काढू. त्याच्या तो एकच नाही, असे कितीतरी घोटाळे आहेत जे आम्हा आदिवासी जनतेला, आदिवासी समाजाला डावलून त्यांच्या नावाने आलेला पैसा त्यांनी काही ठराविक एरियामध्ये थोडाफार खर्च करून बाकी सगळा आपल्या घशात घातलेला आहे. तो सुद्धा आम्ही ही लोकराज्य पक्षाच्या मार्फत तो सुद्धा आम्ही घोटाळा उघडकीस आणू, हे तुम्हाला आश्वासन देतो. जय हिंद, जय भारत.
SC STचा जो सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आपण पाहत आहोत की ह्या विषयाचा खूप सारे राजकीय किंवा धर्मांध लोक याचा बाहू करून पाहतात आणि याच्याबद्दल अपप्रचार केला जातो की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब ह्या ज्या यांना दिलेला अधिकार आहेत, ह्या संविधानाने दिलेले स्पेशल प्रिव्हिलेजेस आहेत, ते विशेष अधिकार आहेत, त्याच्यामध्ये त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा विशेष पद्धतीनेच असला पाहिजे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने आज अनुसूचित जमातींचे जे पण जे दाखले दिले जात नाही, त्याच्या व्हॅलिडिटी होत नाही, ज्या कॉन्स्टिट्युशनल रेमिडीज आहेत, ज्या पद्धतीने त्यांना ते दिलेले अधिकार आहेत ते त्यांच्यापासून हिरावून घेण्यासाठी त्यांच्या व्हॅलिडिटी सुद्धा केल्या जात नाही, हे सुद्धा एक फार मोठं षडयंत्र आहे. आणि यावरच लोकराज्य पक्ष हा प्रामुख्याने काम करत आहे. आमची दुहेरी भूमिकेने काम चालू आहे. एक लिगल पद्धतीने सुद्धा काम चालू आहे, कायदेशीर भूमिका आहे आणि एक सामाजिक चळवळ आणि लोक आंदोलनातून आम्ही सक्रिय सहभाग घेत आहोत. अशा या दोन्ही भूमिकेतून लोकराज्य पक्ष काम करत आहोत. आणि जी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जे आमचं प्रमुख ध्येय धोरण आहे ते म्हणजे कृषी आणि मत्स्योद्योग. म्हणजे आज या देशाची जी नीव आहे, देशाची जी गरज आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांना जी गरज आहे ती अन्नाची आहे. आणि जो अन्न पिकवणारा जो शेतकरी आहे आज त्याची दुरावस्था आहे. आज शेतीमध्ये उत्पन्नाची जी घट आलेली आहे याचं कुठेही भाव केला जात नाही. म्हणजे आपल्याला एका बाजूने विकास दाखवला जातो आणि दुसऱ्या बाजूने शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते. ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून आमचं एक प्रमुख धोरण असेल हे सुद्धा आपल्याला सांगू इच्छितो. election जाहीर करण्याच्या आधी महाराष्ट्र शासनाने घोषणा केली, म्हणजे निधीचा अक्षरशः महाराष्ट्रावर पाऊसच पडला असं म्हणायला हरकत नाही, बरोबर आहे. आणि दिवसभरामध्ये 270 GR सुद्धा पास केले एका दिवसात. म्हणजे हे GR आणि आपल्या अधिकारावर जर प्रश्न आपल्याला घ्यायचा असेल तर आम्हाला सुद्धा जवळपास हजारो आंदोलनं करावे लागतात, रस्त्यावर उतरावं लागतं. पण अशी कोणती वेळ आली की एका दिवसात 270 GR pass होतात. त्यातल्या त्यात जो इथे निधीचा प्रश्न आला, मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं पत्रकार मंडळींना की केंद्र शासनाने आदिवासी निधी म्हणजे schedule tribe, schedule caste, so special privileges म्हणून, विशेष अधिकार म्हणून एक निधी आहे, तो निधी सुद्धा महाराष्ट्र शासनाला दिले गेलेला आहे. परंतु इथे आम्हाला पत्रकारांच्या माध्यमाने आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही या शासनकर्त्यांना विचारलं पाहिजे की महाराष्ट्र शासनाने SC ST साठी किती निधी दिलेला आहे, किती निधीचं प्रावधान केलं आहे आणि या निधीचा वापर हा नक्की SC ST कम्युनिटीसाठी केलाय की नाही केलाय, ही सुद्धा गोष्ट प्रामुख्याने विचारात घेतली पाहिजे. आणि या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये किती निधी हा शिक्षण, आरोग्य, औद्योगिक, कृषी आणि मत्स्योद्योग या विशेष जे आपले मूलभूत अधिकार आहेत यासाठी किती निधी उपलब्ध केले गेलेला आहे याची सुद्धा हा प्रश्न हा सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे आणि तो शासनाने अद्यापपर्यंत झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणून ठेवलेली आहे आणि आपल्याला फक्त गाजरच दिलेला आहे. हे गोष्ट इथे मी आवर्जून सांगतोय. धन्यवाद.